प्रवीण वळून पाहतो तर तिथे एक म्हातारी उभी. चेहरा सावळ्यात लपलेला, पण डोळे अंगावर काटा आणतील असे पांढरे. ती म्हणाली, या घरात जोही येतो तो कधी परत जात नाही. मित्र पळायला वळले, पण एक विचित्र गोष्ट, ते ज्या दिशेने पळाले तिथेच पुन्हा तीच वस्ती दिसू लागली. हे हे कसं शक्य आहे? ते घाबरून थरथरले. म्हातारी हळूच हवेत उचली जाईल तशी सरकली आणि म्हणाली, तुम्ही जिथे उभे आहात तिथेच माझा मृत्यू झाला होता. अगदी आजच्याच रात्री. अचानक जमीन हलू लागली. घराचे दरवाजे आपटू लागले. आत कुणीतरी पळत असल्यासारखा आवाज येऊ लागला. तेव्हा प्रवीणच्या लक्षात आला, सायंकाळी त्यांनी रस्त्याच्या कडेला दिसलेला चिन्ह त्यांनी दुर्लक्षित केलं होतं. त्यावर लिहिलं होतं, या वस्तीला रात्री कोणीही जाऊ नये, पहाटेपर्यंत आत्म्यांचा वावर. मित्रांचा जीव भांड्यात. ते एकमेकांचे हात धरून डोळे बंद करून पळू लागले. अचानक समोरून जोरात हॉर्न वाजला. डोळे उघडले तर ते गावाच्या मुख्य रस्त्यावर उभे होते. एक ट्रक थांबला होता. ड्रायव्हर म्हणाला, काय साहेब, रात्री त्या माळावर काय करता हो? तिकडे कोणी जात. प्रवीण मागे वळून पाहतो. ती वस्ती कुठेच नव्हती. फक्त काळा रिकामा माळरान. पण वाऱ्यावर एक आवाज मात्र अजूनही तरंगत होता, उशीर झाला.